महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा
विजय असो.
सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा
विजय असो.
ड्यू प्रोसिजर.
तुम्ही त्या नितीन नाईकच्या इथे 4 दिवसापूर्वी माणूस मेलाय, अजून तुम्हाला गुन्हा दाखल करायला हे होतंय, लाज वाटतं तुम्हाला?
मला काही ड्यू प्रोसिजर लागतं.
अहो, माणूस मेला, कसली प्रोसिजर?
नाही, नाही, हे आता
किती दिवस झाले? 5 दिवस झाले.
कसली प्रोसिजर करताय तुम्ही?
सुरूच का केला तो ब्रिज? का सुरू केला? होऊन दे ना.
एक एक कंत्राटदारावर तुम्हाला गुन्हा दाखल करायची हिंमत होत नाही तुमची. माणूस मेल्यानंतर सुद्धा माणूस मेल्यानंतर सुद्धा तुम्ही हिंमत दाखवत नाही.
काय करायचं?
त्याच्यासाठी तुम्ही प्रोसिजर माणसांसाठी नाही, माणूस प्रोसिजरसाठी आहे.
किती घेणार आहेत बली?
तुमच्या इंजिनियर विभागाने तुम्ही त्याच्यावर काय मेजर ऍक्शन घेतली आहे याच्याबद्दल तर तुमच्याकडे काही सांगायला आहे?
गुन्हा दाखल झालाच पाहिजे.
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
कंत्राटदारांवर गुन्हा दाखल झालाच पाहिजे.
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
मला वाटतं लोकसभेची आचारसंहिता लवकरच लागणार आहे आणि त्याच्या संदर्भात इंजिनियर डिपार्टमेंट खूपच सक्रिय झालं. त्यामुळे नको त्या कामाच्या निविदा काढून विदाऊट वर्क ऑर्डर मोठ्या प्रमाणात करोडो रुपयांची कामं या नवी मुंबई महानगरपालिकेच्या या शहर अभियंता विभागाच्या मार्फत सुरू आहे. अनेक ठिकाणी कुठलेही नियम अटी शर्ती न पाळता, कुठलेही प्रदूषणाचे नियम न पाळता मोठ्या प्रमाणात हे कंत्राटदार या शहर अभियंता विभागाचे जावई असल्यासारखं सध्या वागतायत. काल एका ठिकाणी आम्ही या संदर्भात अमराठी कंत्राटदार भारत उद्योग असेल किंवा तो जॅक असेल, याचं निकृष्ट दर्जाचं काम, सुमार दर्जाचं काम कशा पद्धतीने सुरू आहे हे त्या ठिकाणी स्थळ पाहणी केली. त्या ठिकाणी आम्ही कार्यकारी अभियंत्यांना बोलवलं, आम्ही उपअभियंत्यांना बोलवलं आणि ते दाखवून दिलेलं आहे. फक्त प्रदूषणाची नोटीस पाठवण्याव्यतिरिक्त अजूनही शहर अभियंता विभागाची हिंमत होत नाही त्यांच्यावर गुन्हा दाखल करायची. अजूनही कुठल्याही पद्धतीने त्यांना काळ्या यादीत टाकलेलं नाहीये. आम्ही आयुक्तांना भेटलो आणि त्याच्यानंतर आज सिटी इंजिनियर संजय देसाई यांना घेराव घातलेला आहे. पुढच्या 15 दिवसात त्यांच्यावर ही कारवाई होईल असं एक लेखी आश्वासन, लेखी शब्द, लेखी पत्र त्यांनी आता या ठिकाणी दिलेलं आहे. पुढची 15 दिवस जरी मनसेचा कार्यकर्ता या विषयासंदर्भात शांत जरी असला तरी जिथे जिथे काम चालू आहेत त्या सगळ्या ठिकाणी कामाचा दर्जा नेमका कसा आहे याची पाहणी आमचे पक्षातले सगळे शाखा अध्यक्ष, विभाग अध्यक्ष त्या त्या ठिकाणी जाऊन करतील आणि त्याचं संपूर्ण अहवाल, त्याची संपूर्ण पत्र ही शहर अभियंता विभागाला, कार्यकारी अभियंता विभागाला देण्यात येतील. याच्यानंतरही कारवाई झाली नाही तर या नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये खळखट्याक मनसे स्टाईल आंदोलन होईल आणि याची संपूर्ण जबाबदारी आयुक्त आणि शहर अभियंत्याची असेल एवढं निश्चितपणे.
काही जीव
घणसोलीमध्ये आमचे विभागाध्यक्ष नितीन नाईक यांनी निदर्शनास आणून दिले की ठाणे बेलापूर रोडवरती घणसोलीमध्ये रस्त्याचं काम चालू आहे आणि तिथे एका बाईक स्वारचा घणसोली गावातल्या एका आपल्या आगरी कोळी बांधवाचा जीव गेलाय नवशील नाक्याच्या इथे, तिथे जीव गेलाय. त्याच्यानंतरही साध्या त्या कंत्राटदाराला किंवा त्या अभियंत्याला अभियंता विभाग कारणे दाखवा नोटीस सुद्धा पाठवत नाही. म्हणजे रस्त्याची कामं अशा पद्धतीने चालू आहे की लोकांचे जीव गेले तरी असंवेदनशील असणाऱ्या शहर अभियंता आणि त्यांच्या इंजिनियरला मात्र कुठलाही फरक पडत नाही. तर मला वाटतं हे सगळं थांबलं पाहिजे, अन्यथा एवढा गोंधळ कुठल्याही शहर अभियंता विभागात मी एवढ्या वर्षामध्ये बघितलेला नाही. अशा पद्धतीचा गोंधळ आता सुरू आहे. काही शहर अभियंत्यांना निवृत्तीचे वेध लागले असतील, त्यामुळे सगळीकडे फटाफट कामं करून बॅगा भरण्याचे उद्योग या शहर अभियंता विभागामार्फत सुरू आहे. मात्र महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं या प्रत्येक कामावर लक्ष आहे आणि आमचा जागरूक पहारा आम्ही ठेवणार आहोत.
टीएमसीची कामं आपल्या महानगरपालिकेत चालू आहेत, तर त्या संदर्भात?
आता यांचं लक्षच नाही हो. आमच्या कोणीतरी आमचे नितीन लष्कर म्हणून आहे दिघा विभागातले, त्यांना तिथे जोशी म्हणून अभियंता सांगतात की टीएमसीचं काम तिकडे चालू आहे. अहो, तिकडे काम चालू आहे टीएमसीचं, तर किमान त्या कंत्राटदारावरती गुन्हा दाखल करा, त्याला ब्लॅकलिस्टेड करा, टीएमसीला पत्रव्यवहार करा, जो कंत्राटदार आहे त्याला कारणे दाखवा नोटिसा पाठवा, शहर अभियंता विभागाला अहवाल पाठवा. असा कुठलाही उद्योग होत नाही. मध्ये बेलापूरला अशाच पद्धतीने एमआयडीसीचा रस्ता, एमआयडीसीचं हे, आणि तिथे आपण करोडो रुपये खर्च करतो, नंतर एमआयडीसी आपल्याला पत्रव्यवहार करते की हा आमचा रस्ता आहे, तुम्ही याच्यावर करोडो रुपये का खर्च केले? जिथे भेटेल तिथे, जिथे सर्कलची गरज नाही, चौकाची गरज नाही, जिथे गर्दी होत नाही त्याही चौकाचं कंत्राटीकरण, त्याही चौकाचं कॉन्क्रिटीकरण सुरू. जिथे रस्त्यांचे कामं वर्षभरापूर्वी झाली तिथे डांबरीकरण. आता पुढच्या काही दिवसात तोच डांबर इंजिनियरला आम्ही फासला तर आम्हाला सांगणार आम्ही कायदा सुव्यवस्था हातात घेतली. आता बघावं अभियंता विभागाने आणि आयुक्तांनी काय करायचं ते.
गुन्हा कसा नोंद करावा हे तुम्हाला समजावून सांगणार किती खंत आहे.
आता दुःख याचंच वाटतंय की कुठल्याही कंत्राटदारावरती एवढी मेहरबानी आहे की 2021ला तो जॅक नावाचा कोण कंत्राटदार आहे त्याला शहर अभियंता स्वतः पत्र पाठवतात, कामात दिरंगाई आहे, कामात निकृष्ट दर्जा आहे, निविदा योग्य वेळेत भरत नाही, निविदा योग्य वेळेमध्ये तो करत नाही. त्याच माणसाला परत 22ला सेम नोटीस पडते, तरी सुद्धा 23 आणि 24ला करोडो रुपयाची कामं जॅक कंत्राटदाराला दिली जातात. कोण तो अमराठी कंत्राटदार आहे का? आमच्या इथे आमचे प्रकल्पग्रस्त कंत्राटदार दिसणार नाही, इथे आमचे मराठी कंत्राटदार दिसणार नाही, इथे आमचे आगरी कोळी कंत्राटदार दिसणार नाही. भारत उद्योग कोण तो अमराठी आहे, कोण प्रकाश राज, राजप्रकाश कोण, करोडोची कामं त्यांना दिली जाणार आणि याच्यात मात्र पाहणार नाही की इथे मराठी कंत्राटदार दिसणार नाही तुम्हाला या पद्धतीने. मला वाटतं त्या जॅक कंत्राटदाराला काळ्या यादीत टाकायची हिंमत नाहीये का अभियंता विभागाची? का घाबरतोय आपण? का आपले खिसे गरम झालेत या विषयामध्ये? पुढच्या काही दिवसात या सगळ्या अमराठी कंत्राटदारावर निश्चितपणे आमची गदा पडेल.
लिहून दिली असेल मनसेला. मनसेला प्रॉपर्टी बिपर्टी लिहून द्या ना. लोक जॅक वाल्याचे सगळे. ठीक आहे, या. 15 दिवसच वाचले मी, फक्त तेवढंच वाचले. ए, ऐका, शहर कमिटी आणि सेल अध्यक्ष या जरा. शहर कमिटी येऊ दे. थांबा थांबा, 2 मिनिटं. कोण कोण राहिले? श्रीकांत या, सविना या, सविना या, भूषण कोळी या. 2 मिनिटं, 2 मिनिटं थांबा. भूषण कोळी, सविनय म्हात्रे, शहर कमिटी या, सेल अध्यक्ष या, संदेश या. हो, महिला सेना या, महिला नाही उद्या.